शहरात सध्या घरफोडीचे प्रमाण वाढू लागले. त्यामध्ये सिडको परिसरातही भुरट्या चोरांची काही कमी नाही आहे. या घटना घडत असतानाच नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांना आणि पोलीस उपायुक्त परिमंडळ 2च्या मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाने अंबड पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकानं घरफोडी करणाऱ्या आरोपीला ताब्यात घेऊन त्याच्याकडून घरफोडीचे चोरीचे 7 गुन्हे उघडकीस आणले. अंबड पोलीस ठाणे नाशिक शहर येथे दिनांक 14 ऑगस्ट 2024 रोजी निलेश सखाराम माळी, राहणार पवननगर सिडको यांच्या घरी चोरी झाल्याबाबत तक्रार दिली होती. त्यानुसार आरोपी आणि चोरी गेलेल्या मालाचा शोध घेत असताना अंबड पोलीस ठाणेकडील गुन्हे शोध पथकाचे अधिकारी आणि अंमलदार यांना गोपनीय बातमीमार्फत चोरी गेला मुद्देमाल एक इसम 100 एकर परिसरामध्ये विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाली. सदर गुन्हे शोध पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण रौंदळे, पोलीस नाईक पवन परदेशी, पोलीस शिपाई संदीप भुरे, गाढवे, सचिन करंजे अशांनी सदर परिसरामध्ये सापळा रचून सराईत गुन्हेगार गणेश विठ्ठल तांबारे, वय वर्ष 60, राहणार प्रसादनगर बुरकुले हॉलजवळ सिडको याला मुद्देमालासह ताब्यात घेऊन विश्वासात घेऊन तसेच बुद्धिकौशल्याचा वापर करून तपास केला असता त्याने अंबड पोलीस ठाणे हद्दीमध्ये इतर 7 ठिकाणी घरफोडी केल्याची कबुली दिली आहे. या संदर्भात अधिक माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी दिली आहे. सदरची कामगिरी अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार, पोलीस निरीक्षक जे.बी. शिरसाट, गुन्हे शोध पथकाचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण रौंदळे, पोलीस उपनिरीक्षक झनकसिंग घुणावत, पोलीस नाईक पवन परदेशी जगताप, पोलीस शिपाई भुरे, बोडके पाटील, निकम, शिंदे, राऊत, जाधव, राठोड, पवार, बारगजे यांनी कौशल्यरित्या कारवाई पार पडली. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार अतुल बनसोडे करत आहे.
अंबड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये काही घरफोडीचे गुन्हे घडले होते. या घरफोडीच्या गुन्ह्यांचा तपास करत असताना अंबड येथील ठाणेदार पोलीस निरीक्षक श्री पवार आणि त्यांचे सहकारी डीबी पथकाचे EPI Kiran Rondale आणि डीबी पथकाची टीम सगळं तपास करत असताना यांना गोपनीय खबऱ्याद्वारे अशी माहिती मिळाली की एक इसम हा या HBTमध्ये जे काही दागिने त्यांनी चोरलेले होते ते विक्री करण्यासाठी फिरत आहे. अशा माहितीवरून त्यांनी सराईत आरोपी गणेश विठ्ठल तांबारे याला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे तपास केला असता अंबड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एकूण 7 घरफोडीचे जे गुन्हे घडले होते ते गुन्हे उघडकीस आले आणि त्यातला सुमारे 6,52,000 रुपयाचा किमतीचे दागिने सुद्धा याच्यामध्ये जप्त केलेले आहेत आणि गणेश विठ्ठल तांबारे याला या प्रकरणी अटक केलेली आहे. अजूनही या प्रकरणाचा तपास चालू आहे. आणखीन काही गुन्हे यातून उघडकीस येण्याची शक्यता आहे. तर ही कामगिरी ही अंबड पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आणि डीबी पथकाचे कर्मचारी यांनी मिळून केलेली आहे.
यात जो आरोपी आहे यावरती आधी किती गुन्हे होते? तो परप्रांतीय आहे का, का फक्त इथलाच आहे का महाराष्ट्रामधला कुठला आहे?
नाही, आरोपी हा महाराष्ट्रातलाच आहे. हा सराईत आरोपी आहे. त्याच्यावर ते जुने सुद्धा एकूण 11 गुन्हे त्याच्यावर आहेत.
महाराष्ट्रामधला कुठला आहे?
हा तो राहणारा नाशिक मधलाच आहे, सिडकोतलाच आहे.
त्याच्याबरोबर अजून कोणी होतं का?
हा, ते हे सर्व आता हे प्रकरण तपासावर आहे. आतापर्यंत एवढी रिकव्हरी आपण केली, अजूनही याच्यामध्ये आपण तपास करतो आहोत आणि अजून याचे कोणी साथीदार असतील तर त्यांनाही या प्रकरणात अटक केली जाईल.
हा जो आरोपी होता तो कोणाला सोनं विकण्यासाठी म्हणजे सोनाराकडे गेला होता का की त्या सोनाराची?
हा, आता हे जे दागिने आहेत हे आपण त्याच्या घरातून जप्त केलेले आहेत त्याच्याकडून. आता पूर्वी हा कोणाला विकत होता का किंवा यात कोणता सोनाराची पण इन्व्हॉल्वमेंट आहेत का याच्यावर पण आपण तपास करत आहोत.